महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर चांगलंच वादळ उठलंय. एकीकडे आपल्याला दिसतोय शांत संयमाने वाटचाल करणारा नेता म्हणजेच जयंत पाटील, तर दुसरीकडे आहेत आक्रमक विधान करणारे आमदार गोपीचंद पडळकर. नुकत्याच झालेल्या एका कार्यक्रमात भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री जयंत पाटील यांच्यावर जी टीका केली आहे ती केवळ राजकीय मर्यादा ओलांडणारीच नाही, तर ती एक प्रकारची वैयक्तिक आणि सामाजिक सीमारेषा गाठणारी आहे. ज्या पद्धतीनं पडळकरांनी जयंत पाटलांच्या वडिलांचा उल्लेख करत त्यांच्या कुटुंबाबद्दल अपशब्द काढले आणि औलाद या शब्दाचा अवमानकारक वापर केला, त्याने फक्त राजकारण नव्हे तर महाराष्ट्राच्या सार्वजनिक संवाद संस्कृतीवरही प्रश्नचिन्ह उभं केलंय. नेमकं पडळ यांनी काय म्हटलंय ते आधी ऐका.
दोन चार कॉन्ट्रॅक्टर होते, इथला एक पंचायत समितीतला कर्मचारी होता, त्यांनी हे सगळं गणित या इथल्या माझ्या आमदारांना सांगितलं. माजी आमदार बसून त्यांनी तो राजारामचा पोरगा त्याला फोन केला. त्याला फोन केल्यानंतर सांगितलं की असं असं एक वडार साहेबांची आत्महत्या झाली आहे आणि मग आपण काय करायचं. तो म्हणला गोपीचंद पडळकरचं नाव घ्या. हा म्हणला त्यांचं नाव मला घेता येणार नाही. तर तो म्हणला ठीक आहे, मी माझ्या ईश्वरपूरचा आहे, मी त्यांच्या घरनं फिल्डिंग लावतो. हा कोण म्हणतोय? राजारामचा पोरगा म्हणतोय. बर विषय काय आम्हाला माहितच नाही ना. पण राजारामच्या पोराला हे कळायला पाहिजे, पस्तीस वर्ष तो आमदार आहे, एका आमदाराचं ज्युनियर इंजिनियरकडे काम काय असतं एवढी जर ह्याला अक्कल नसेल तर ह्यानं महाराष्ट्र कसा चालवला? म्हणून मी नेहमी म्हणतो की हा बेअक्कल माणूस आहे, हा बिंडोक माणूस आहे, हा वारंवार दर आठ दिवसाला सिद्ध करतो की होय मी बिंडोक आहे. अरे जयंत पाटला, तुझ्यासारखा अवलाद गोपीचंद पडळकरची नाही. माझ्या ती धमक आहे कार्यक्रम करायची, तुझ्यासारखी ती अवलाद नाही. तू राजाराम पाटला काहीतरी गडबड असणार आहे एवढ्या खालच्या लेवलला. आता माझा दांडियाचा कार्यक्रम आहे गरबाचा, ये माणसं पाठव, डोळं दिपून जाते तुझं कार्यक्रम बघताना.
पडळकरांचं संपूर्ण भाषण ऐकलं तर ते केवळ टीकेपुरतं मर्यादित राहत नाहीये, तर त्यात वैयक्तिक राग, असाहाय्यता आणि एका विशिष्ट वर्गाविरुद्ध असलेला संताप दिसतोय. ते म्हणतात की जयंत पाटील बिंडोक आहेत, त्यांनी आपल्या विरोधात लोक पाठवली, कंत्राटदाराच्या आत्महत्या प्रकरणात अडवण्याचा प्रयत्न केला आणि हे करताना त्यांनी फंडाच्या गैरव्यवहाराचे आरोपही पाटलांवर लावले. एकीकडे जयंत पाटलांवर आर्थिक आरोप तर दुसरीकडे त्यांच्या वडिलांचा अवमान. ही टीका केवळ राजकीय प्रामाणिकपणावरच नव्हे तर एका संपन्न राजकीय परंपरेवरच हल्ला करणारी आहे. पडळकरांचं म्हणणं आहे की हा जयंत पाटील राजाराम बापूंची औलाद नाही. या एकाच वाक्यातून राजकीय मतभेदांची पातळी किती खालच्या थरात गेली आहे याची प्रचिती येते आणि म्हणूनच या संपूर्ण प्रकरणाकडे केवळ राजकीय आरोप प्रत्यारोप म्हणून बघणं चुकीचं ठरेल. हे आहे भाषेच्या मर्यादा आणि सुसंस्कृततेच्या मूल्यांचं एक कठोर परीक्षण.
हे प्रकरण तितकंच गंभीर ठरतं जेव्हा आपण पाहतो की राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सुद्धा या वक्तव्यावर अप्रत्यक्षपणे पडळकरांची कानउघडणी केली आहे. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, पण ते वापरताना समाजात सलोखा राखला पाहिजे, कुणाच्याही भावना दुखावणं टाळलं पाहिजे. हा सल्ला राजकीय भाषेच्या मर्यादांची आठवण करून देतोय आणि एक परिपक्व नेतृत्वाची भूमिका अधोरेखित करतोय. पडळकर हे कुठल्या पक्षाचे आहेत किंवा पाटील कुठल्या पक्षाचे आहेत हे बाजूला ठेवलं तरी सार्वजनिक जीवनात सहभागी असलेल्यांनी परस्पर सन्मान आणि संयम ही मूल्य जपणं गरजेचं आहे. आणि आज या घटनेनं हेच दाखवलंय की राजकारण केवळ विरोधासाठी नसतं, तर समाजापुढे एक उदाहरण ठेवण्याची जबाबदारी देखील त्यात असते. जयंत पाटलांचं शांत आणि संयमी उत्तर या साऱ्या पार्श्वभूमीवर खूप काही सांगून जातं. त्यांनी आजवर ज्या पद्धतीने पडळकरांच्या टीकांना उत्तर दिलंय त्यात कुठेही वैयक्तिक टीका दिसत नाही. हेच त्यांच्या नेतृत्वाचं आणि राजकीय वारशाचं बलस्थान आहे. महाराष्ट्रात राजकीय टीकेला एक समृद्ध आणि सुसंस्कृत परंपरा आहे. पवार, ठाकरे, देशमुख, दांडेकर, गडकरी अशा नेत्यांनी वैचारिक मतभेद मांडताना कधीही वैयक्तिक टीका घातलेली नाहीये. आज जेव्हा नवे चेहरे उगम पावतायत तेव्हा त्यांच्या शब्दांमध्ये जर ही सुसंस्कृती दिसत नसेल तर समाजात एक चुकीचा संदेश जातोय की सत्तेसाठी कोणतीही मर्यादा गाठणं ही यशाची चावी आहे. ही गोष्ट केवळ राजकीय पक्षांना नव्हे तर सामान्य जनतेलाही विचार करायला लावणारी आहे. खरं तर पडळकर हे काही कालच पहिल्यांदा बोललेत असं नाहीये, ते नेहमीच जयंत पाटील यांच्यावर निशाणा साधत काही ना काही बरळत असतातच. याची उदाहरणं सांगायची तर आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवशी गोपीचंद पडळकर यांनी सांगलीच्या जत तालुक्यात एका कार्यक्रमात जयंत पाटील यांच्यावर तीव्र टीका केली. त्यांनी जयंत पाटील यांना कपटी आणि नीच माणूस आहे, आम्ही त्याचा टप्प्यात आणून जयंत पाटलांचा कार्यक्रम करतोय असं वक्तव्य केलं. ही टीका सार्वजनिक कार्यक्रमात असल्यामुळे अधिक चर्चेत आलेली. तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी उपमुख्यमंत्री अजित पवार व जयंत पाटील यांनी केलेल्या भेटीवर पडळकरांनी टीका केली की जयंत पाटील हे कितीही लाचार होऊन सत्तेसाठी तयार आहेत. ते म्हणाले की जयंत पाटील हे लढाऊ माणूस नाहीत आणि सत्ता न मिळाल्यास त्यांचं स्वातंत्र्य किंवा प्रतिष्ठा काही काळ टिकणार नाही. अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी पडळकरांनी जयंत पाटील यांच्यावर कामगिरीवर एक दाखवणुकीचा आरोप केला. त्यात त्यांनी म्हटलं की जयंत पाटील दिसायला मोठे आहेत पण प्रत्यक्ष कामात जनता त्याचा उपयोग पाहत नाही. तसंच सांगली जिल्ह्यातील वाटोळ्याचा आरोप सुद्धा त्यांनी जयंत पाटील यांच्यावर केला होता. अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी पडळकर म्हणाले की जयंत पाटील हे राजकारणातून संपलेला विषय आहेत. जसं दिवा विझताना जसा प्रकाश कमी होतो तशीच जयंत पाटलांची अवस्था झाली आहे. या वक्तव्यानं त्यांच्या राजकीय प्रभाव व कारभारावर प्रश्न उपस्थित केले आणि पडळकरांवर जनतेचा रोष प्रचंड वाढला. ही आणि अशी बरीच उदाहरणं आहेत ज्यामध्ये पडळकरांनी पातळी सोडून जयंत पाटलांवर वैयक्तिक टीका केल्यात, पण आता त्यांनी पूर्णपणे लिमिटच क्रॉस केली आहे. आतापर्यंत पडळकर जयंत पाटलांवर बोलत होते, पण आता त्यांनी या टीका करताना जयंत पाटील यांच्या वडिलांचा देखील उल्लेख केलाय आणि त्यामुळेच विश्वजित कदम, शरद पवार, अजित पवार आणि इतर बरेच नेते पडळकरांच्या विरोधात ऍक्टिव्ह झाले आहेत आणि आता पडळकरांची जीभच त्यांचा घात करणार हे नक्की. पडळकरांच्या या विधानांवर तुमचं काय मत आहे? फडणवीसांनी पक्षातील नेत्यांना खरोखर वेळीच आवळ घालणं गरजेचं आहे का? यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.